खूप मोठं भाग्य आहे. आम्ही काहीतरी पुण्य केलंय की आम्हाला असे 5 नेतृत्व लाभले.
बरोबर. आता कविताताई ठाणे येथे, हां, बोला, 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 बोला.
माझ्या बोला, बोला.
नाही, तुम्ही पूर्ण करा तो विषय, मग मी तुमचा पुढचा प्रश्न घेतो.
नाही, मला माझ्या बंधू प्रशिक्षणार्थींना व महिला प्रशिक्षणाला एकच सांगायचं आहे. आपण छोटंसं मार्केटमध्ये गेल्यानंतर एक उदाहरण पाहिलेलं आहे. द्राक्ष असतात सर लटकावलेले गुच्छामध्ये.
हो, हो.
आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपलं लक्ष कुठं जातं? ते जे खाली सुटकर असतात ना त्याच्यावरती जात नाही, त्या गुच्छाकडे जातं.
हो.
कारण का ते गुच्छ एक असा मजबूत बनलेला असतो ना, तो आपल्याकडे अट्रॅक्शन करतो तो गुच्छ.
हां, बरोबर, बरोबर. ते मोकळे कोणी घेत नाही.
सुटकर पण अंगूरच आहे आणि ते जे गुच्छ आहे ना ते पण अंगूरच आहेत. पण फरक याचा आहे, ते जे गुच्छ आहे ते एकत्रित आहेत, हे जे अंगूर आहे ते सुटकर आहेत.
वाह! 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 वाह, वाह, वाह! बरोबर.
त्याच्यामुळे व्हॅल्यू ही एकत्रित राहण्याला आहे. आणि हे जे अंगूर आहेत ना, या अंगूरला बांधून ठेवण्याचं काम हे आमचे पाची नेतृत्वाने केलेलं आहे.
हां.
हो, त्याच्यासाठी
पण हे काही लंगूर आहेत की जे वाईट कमेंट करून हे पूर्ण वातावरण बिघडून टाकतात. काही लंगूर असे आहेत की जे वाईट कमेंट करून बिघडून टाकतात सगळं.
कसं आहे माहित आहे का, ते जे लंगूर अंगूर आहेत ना, जे आमचे गच्च जे आम्हाला बांधून ठेवले पाच नेतृत्व आहेत ना, ते नेतृत्व त्या लंगूर असलेल्या अंगूरला सोडून देतात आणि चांगल्या अंगूरला ठेव, नाहीतर आमच्या इकडेच कसं आहे सर, अंगूर बाजूच्या अंगूरला कधीच नासवत नाही, कांदा नासवत, अंगूर नाही नासवत.
कांदा नसतो. बरोबर.
मग आपल्याकडे वेळ नाहीये आपण ती लक्ष द्यायला आपल्याला, आणि हर हालतमध्ये हे आपणाला आंदोलन सक्सेस करायचं.
छान, खूप छान. बरं कविताताई, आता तुम्ही स्वतः आंदोलनाच्या स्थळी कधी पोहोचणार आहात? प्रशिक्षणार्थी बांधवांनी किती तारखेला किती वाजेपर्यंत कुठून कसं पोहोचायचं आहे?
तर उद्या आपणाला उद्या निघायचंय. उद्या 11 तारीख आहे. आपणाला ठाण्यामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचायचंय.
हं.
सगळे प्रशिक्षणार्थी वेल एज्युकेटेड आहेत, सर्व शिकलेले आहेत.
हं.
माझा स्वभाव थोडासा स्ट्रिक्ट आहे हे मी मान्य करते.
हं.
सर्वजण वेल एज्युकेटेड आहेत, ज्यांना खरोखर रोजगाराची गरज आहे, ज्यांना खरोखर त्यांच्या आई वडिलांनी कष्टाने शिकवलेलं आहे, त्याची जाणीव आहे, ते प्रशिक्षणार्थी, प्रत्येक प्रशिक्षणार्थी 12 तारखेला ठाण्यामध्ये उपस्थित राहील.
हं.
सर आज तुम्हाला मी सांगते, माझ्या घरची परिस्थिती पण बिकट आहे. माझा फक्त सर पॉइंट न गेलेला आहे. माझा ड्रीम होता तो गेलेला आहे. गव्हर्नमेंट मध्ये जॉब करण्याची माझा ड्रीम होता, तो पॉइंटनी निघून गेला. पण कुठेतरी हे जे तेव्हा संधी भेटली, मला असं वाटलं की कुठेतरी 50% तरी माझं स्वप्न पूर्ण होतंय. या आस्थापनेमध्ये आल्यानंतर गव्हर्नमेंटशी जुडायला भेटलं, काही गोष्टी शिकायला भेटल्या.
हां.
पण आता वाटायला लागले आणि परत 11 महिन्याच्या नंतर की हे कुठेतरी माझं स्वप्न आणि तुटून जाणार आहे.
कविताताईंचा आवाज हां.
सर, या योजनेमुळे
हां, हां.
आता येतोय? हॅलो?
हां, थोडा नेटवर्कचा इश्यू आला. ओके. मला येतोय, परंतु ते ब्लर झाल्यामुळं कदाचित प्रशिक्षणार्थी बांधवांना, पण मला येतोय क्लिअर. हं.
Okay, okay. तेच म्हणायचंय, जी आम्हाला संधी भेटलेली आहे. सर, मला सांगा, आम्ही कितीही अभ्यास केलो, कितीही डोनेशन भरलो, काहीही केलो, तरी गव्हर्नमेंट आस्थापनेमध्ये नोकरी लागली याची गॅरंटी काय आहे आपणाला?
हं.
काहीच नाही. 100 पैकी जरा एक्झाम द्यायला गेलेत ना, त्यातले फक्त 5-10 लागतात. मग आपल्याकडे ही स्वतःहून संधी आलेली आहे. हे शासनाने लालशीपोटी ही जी योजना काढलेली आहे, आम्हाला जी दिलेली आहे. आता त्याला बंद करायची ही योजना, पण आम्ही ही योजना बंद नाही होऊ देणार. त्याच्या लालचीपोटी त्यांनी काढले ना, आम्हाला संधी भेटलेली आहे. या संधीचं सोनं करणं हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर.
हो.
आता महिला आंदोलन
सर, काय म्हणतात, एक छोटंसं उदाहरण असतं, तुम्ही ऐकलं असाल, जिथे एका जंगलामध्ये आग लागलेली असते आणि सर्वजण पाणी घेऊन विझवायला जातात आणि एक चिमणी काय करते, छोटंसं तिच्या चोचीमध्ये एक थेंब पकडून तिला टाकायला जाते.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
मग एक माणूस म्हणतो, "बाई, आम्ही एवढं टाकायला लागलोय, तर आमच्यानी आग विझत नाहीये.
अच्छा, हां.
तू का थेंबा-थेंबाने येतेय?" तेव्हा ती चिमणी त्या माणसाला म्हणते, "अरे दादा, भले मी एक-एक थेंब टाकते, भले ती वणवा नको विझू दे, पण इतिहासामध्ये माझी नोंद होईल, की तो वणवा विझवताना माझा वाटा होता."
हं. हं, हं. हं. वाह, वाह! क्या बात है!
याच प्रकारे प्रत्येक प्रशिक्षणार्थीने विचार केला पाहिजे.